गांधी वार्ड रेल्वे तलाव वरठी येथे मोटरसायकलच्या चालकाने सायकलला धडक दिली. यात एक जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. तर या प्रकरणी आरोपी मोटरसायकल चालकाच्या विरोधात वरठी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्याच्या पोलीस स्टेशन वरठी हद्दीतील गांधी वार्ड रेल्वे तलाव वरठी येथे दिनांक 12 मे 2024 रोज रविवारला सायंकाळी 6:30 वाजता दरम्यान विजय नागदेवे, राहणार जगनाडे चौक, वरठी हे सायकलने बाजारात गेले असता आरोपी मोटरसायकल क्रमांक MH 36 V 9968चा चालक ईश बागडे, वय 18 वर्षे, याने आपल्या ताब्यातील मोटरसायकल निष्काळजीपणे चालवून सायकलला मागे होऊन धडक दिली. यात विजय नागदेवे हे जखमी झाले. त्यांच्या दोन्ही हातापायाला मार लागला. या प्रकरणी फिर्यादी मिथुन विजय नागदेवे यांच्या तक्रारीवरून आणि वैद्यकीय परीक्षण रिपोर्टवरून पोलीस स्टेशन वरठी येथे दिनांक 13 मे 2024 रोज सोमवारला आरोपी वाहन चालकावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार खराबे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 14 मे 2024 रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.